नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर.
सुटीन पेटल रान, तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण आज आपलं मांजरा धरण शंभर टक्के भरलेलं आहे. आप दोनशे चोवीस दलगिमीचं या धरणाची कपॅसिटी आहे, म्हणजे नियर अबाउट आठ टी एम सी पाणी ह्याच्यामध्ये आहे. आणि काल दुपारी साडेबारा वाजता हे धरण शंभर टक्के भरलेलं आहे. काही वर्ष मध्यंतरी कमी पावसामुळे धरण भरत नव्हतं, पण आता जे शंभर टक्के भरल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातल्या सगळ्या लोकांना, सर्व शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा भेटलेला आहे. आणि या आता दोन I think gate open केलेले आहेत धरणाचे, तर एक नंबर आणि सहा नंबरने सगळ्या बाजूबाजूच्या इकडे पाणीसुद्धा चांगल्या पद्धतीने पोचणार आहे. तर नक्कीच आज मतदारसंघामध्ये, केज मतदारसंघामध्ये प्लस आजूबाजूच्या भागाच्या सगळ्या गावांमध्ये शेतकऱ्यांना खरंच मोठा दिलासा भेटला आहे आणि आज खूप खूप आनंदाची गोष्ट आहे.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.